सतेज कृषी प्रदर्शन तपोवन येथे विविध स्टॉल लागलेले आहेत. तसेच कृषी प्रदर्शनामध्ये हाडे जुळण्यासाठी तसेच जर आपल्याला काही कमरेचं दुखणं असेल तर त्यासाठी खास करून औषध तिथं एका स्टॉलवर ठेवलेलं आहे आणि काही वनस्पती औषधाच्या झाडांच्या सालीच्या साली एकत्र करून त्याचा लेप किंवा त्याचा जर काढा आपण आप आपल्या आहारात घेतला तर हाडे जुळण्यास मदत होते. सतीमाता महिला बचत गट या गटातर्फे डॉक्टर रघुनाथ जाधव राहणार पणुद्रे यांनी हे औषध तयार केलेलं आहे आणि याचा बऱ्याच लोकांना गुण आलेला आहे. तर ह्या औषधाचा स्टॉल देखील या कृषी प्रदर्शनामध्ये तपोवन येथे ठेवलेला आहे. तर आपण नक्कीच या स्टॉलला भेट देऊन हे औषध काय आहे हे जाणून घ्या.
हे सतीमाता महिला बचत गट, हे डॉक्टर रघुनाथ जाधव
हां हां एक मिनिट, हां सांगा. हां
रघुनाथ डॉक्टर रघुनाथ जाधव हे आयुर्वेदिक औषधं की गुडघ्याचे तुटलेले हाड जॉईंट होणे, मणक्याचा गॅप भरून येणे, वात बरा होणे, मुळव्याध बरं होणे, मुळव्याध मोडाचं, रक्ताचं, भगिंदर किंवा ह्याचं असलं तरी ते बरं होणे, मूतखडा चाळीस ते पंचेचाळीस एम एमपर्यंत विरघळून पूर्ण घालवायचं याच्यावर, किंवा लेप घेणे, शुगरचं औषध रोज सकाळी अर्धा चमचा पावडर घेणे आणि मालिश तेल लावणे.
हां सांग आता. हे मॉलिश तेल आहे काय?
हा,
आणि हे कसली पावडर आहे?
ही वनस्पती पावडर.
मुळव्याधीवर.
हा, हे सांधेवात गुडघ हे सांधेवात गुडघं दुखत्यात त्याच्यासाठी हे औषध जोडून येतं यार.
आणि हे काय आहे? हातात घेऊन सांगा. नाही, कसं घ्यायचं आणि कुठनं आणलंय तुम्ही ते सांगा.
हे मलकापूर शाहूवाडी पणुंद्र्यातनं आम्ही मालीबंद, रखतवड, हसन, सातवण, कुंभोज, जांभूळ, काय रखतवड अशा ह्या वनस्पती असतात.
नाही नाही कुठल्या झाडाच्या साली काढता ते
एकवीस एकवीस पैकी त्या सगळ्या वनस्पती लागू पडतात.
त्याच्या साली काढून हे आणलेले आहेत बांधून.
हा,
आणि त्या करायचं कसं औषध, ते खायचं कसं,
एक ग्लास पाण्यामध्ये दोन चमचे रात्री भिजत ठेवायचं, सकाळी प्यायचं, सकाळी भिजत ठेवायचं, संध्याकाळी प्यायचं.
असं किती दिवस?
हे एक महिना ते दीड महिना करायचं, पूर्ण पेशंट बरा झाला पाहिजे.
बरं बरं, खात्री आहे, आयुर्वेदिक आहे.
आहे आयुर्वेद, पूर्ण आयुर्वेद.
ह्याचं सांगा आता, ह्याचं सांगा, त्याचं सांगा. हां हां
हे मुळवेद, हे मुळवेद तुमचं कसलंही असू दे, भगिंदर असू दे, अंगाचा असू दे, पोटाचा असू दे, रक्ताचा असू दे, तरी हे ला ह्या मुळवेदाच्याला चार पाकिटं लागतात. चार पाकिटमध्ये कंप्लीट भरत. वीस एक ग्लास पाण्यात दोन चमचे रात्री भिजत ठेवायचं, सकाळी प्यायचं, सकाळी भिजत ठेवायचं, संध्याकाळी.
खायचं कसं, खायचं कसं?
असं तुम्ही महिना ते सव्वा महिना प्याला तर तुमचा पूर्ण आजार बरा.
आणि हे
हे मालिश तेल आहे.
हे कशावर आहे?
हे गुडघं दुखते, आज कंबर दुखते, मुरगळलं, मुका मार लागला तर त्याला हे लावायचं. काय ही सफेद पावडर मिक्स करून पूर्ण वसरून जाते.
बर. आणि हे हे काय आहे?
हे पित्तासाठी आहे बघा.
बर.
हे जे आहे हा हा कंदमुळा, हे पित्तासाठी.
झाडाची मुळं, कंदमुळं. आणि त्या काट काटक्या कसल्या त्या काड्या?
ते पांढरीची काठी, पांढरी आपण देवपूजा करतो ना तिथं ठेवा.
कशासाठी आहे ती? बरं बरं.
काय म्हणतो, हे सांधेवात गुडघं दुखतात ना त्याच्यासाठी, किंवा कमरेसाठी, त्याच्यासाठी, वात त्याच्यासाठी कंप्लीट बरा झाला. हे पित्तासाठी ना याचे आठ पीस, चार चार सोळा, सोळा चार वीस.
गुडघेदुखी, पाठदुखी, मूळव्याध तसेच सांधेदुखी यावर वनौषधीपासून बनवलेले रामबाण औषध इथे मिळते. व्ही एस के पर्यटनतर्फे विनायक कुलकर्णी.